शेख फाउंडेशन ही सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारी एक निस्वार्थ संस्था आहे. संस्थेची स्थापना अध्यक्ष मुश्ताक शेख यांनी वंचित घटकांना मदत करण्याच्या उद्देशाने केली. संस्थेचा मुख्य उद्देश देशातील गरजू नागरिकांना मोफत शिक्षण, आरोग्य सेवा, शैक्षणिक साहित्य, अन्नधान्य, कपडे आणि जीवनावश्यक वस्तू पुरवणे हा आहे. संस्था गेल्या अनेक वर्षापासून मोफत शैक्षणिक साहित्य, चष्म्याचे वाटप, गरजूंसाठी मोफत शस्त्रक्रिया, आपत्तीग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य व कपडे वाटप, शाळा व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्कात सवलत अशा विविध उपक्रमातून समाजसेवा करत आहे. देशभरातील कार्यकर्ते संस्थेशी जोडले गेले आहेत आणि निस्वार्थ सेवेत सहभागी होत आहेत. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील एका उर्दू शाळेत 13 वर्षाच्या विद्यार्थिनीला शिक्षिकेने 100 बैठका काढण्याची कठोर शिक्षा दिली होती. विद्यार्थिनीच्या पालकांनी ही घटना शेख फाउंडेशनकडे मांडली. संस्थेचे अध्यक्ष रियाज चंदू, महिला अध्यक्षा जीनत शेख आणि कार्यकर्त्यांनी तातडीने शाळेचा दौरा केला. त्यांनी व्यवस्थापनाला अधिकृत पत्र देत शिक्षिकेच्या वागणुकीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. संस्थेच्या हस्तक्षेपामुळे शाळा प्रशासनाने गंभीर दखल घेत विद्यार्थिनीच्या पालकांची जाहीर माफी मागितली आणि भविष्यात अशा प्रकारच्या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची हमी दिली. शेख फाउंडेशनच्या या जलद व परिणामकारक कार्यामुळे पालक व विद्यार्थी वर्गातून संस्थेचे कौतुक होत आहे. समाजातील गरजू आणि वंचितांना न्याय मिळवून देण्याचा संस्थेचा उद्देश आज देशभर पसरत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, संपादक अमोल भालेराव, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.